shree Swami samartha. जय जय स्वामी समर्थ. जुलै महिन्यात धनु राशीच्या जातकांना काय फळ मिळणार आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. धनु राशीला जुलै महिन्यात व्यापारात मोठे नुकसान होऊ शकते. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी आपल्या वडीलधाऱ्यांचा सल्ला जरूर घ्यावा. आपल्या शत्रूंवर नीट लक्ष ठेवा. कोणत्याही प्रकारच्या वादापासून चार हात लांब राहा. सरकारी नोकरदारांची द्विधा मनस्थिती राहील, तसेच त्यांना थोडा तणावही राहील. त्यांचा हा तणाव दिवसेंदिवस वाढू शकतो, त्यामुळे काळजी घ्यावी लागेल. खाजगी नोकरदार आपल्या कामात संतुष्ट राहतील. त्यांचे मन आपल्या वरिष्ठांना खुश करण्यात लागेल. धनु राशीचे विद्यार्थी जे इंजिनिअरिंग करत आहेत त्यांनी आपल्या क्षेत्रात लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच ऑनलाईन कामही पाहावे. इतर विद्यार्थी आपल्या अभ्यासाने संतुष्ट असतील, पण त्यांच्या मनात आपल्या भविष्याची चिंता लागून राहील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणखी वाढेल. काही लोक तुम्हाला भ्रमित करण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही लक्ष देऊ नये. धनुराशीच्या व्यक्तींना या महिन्यात पोटासंबंधित तक्रारी जाणवतील, जसे दस्त, कब्ज, अपचन अशा समस्यांना सामोरे जावे लागेल. तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. आपल्या खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. तुम्हाला काही मानसिक तणावही जाणवू शकतो, पण तुमचा आत्मविश्वास कमी होणार नाही. धनु राशीच्या व्यक्तींचे आपल्या परिवाराशी काही वाद होऊ शकतात, त्यामुळे घरातील सदस्यांमध्ये दुरावा वाढू शकतो. जुलैमध्ये तुमचे भाऊ किंवा बहिणीशी मतभेद होऊ शकतात, पण धैर्याने वागा आणि कटू शब्द टाळा. बोलण्यावर नियंत्रण ठेवा. या महिन्यात आई वडिलांचे ऐकावे, त्यांचा सन्मान करावा. घरातील काही सदस्य तुमच्यावर नाराज असतील, त्यामुळे तुम्ही स्वतःमध्ये काही बदल करा. कोणताही वाद वाढवण्यापेक्षा धैर्याने सामोरे जा. धनु राशीच्या वैवाहिक जीवनात तुम्हाला जोडीदाराची भरपूर साथ मिळेल, ज्यामुळे काही काळ तुम्ही संतुष्ट राहाल. तुम्हाला जोडीदार प्रत्येक क्षेत्रात मदत करेल, ज्यामुळे दोघांमधील प्रेम वाढेल. धनुराशीच्या प्रेम जीवनात जोडीदाराकडून एखादी भेटवस्तू मिळू शकते. अविवाहितांना अजून थोडी वाट पाहावी लागेल. एकूणच जुलै महिना धनु राशीसाठी उत्तम शुभ फलदायी ठरेल. shree Swami samartha. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.